शहराच्या हद्दीत गेल्या अनेक वर्षांपासून वाढत गेलेली बेकायदा बांधकामे आता केवळ रहिवाशांच्या समस्येच नव्हती, तर एक समाज नियोजन आणि नियमभंगयुक्त वळण ठरली. अखेर ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि न्यायालयाने या समस्येकडे गांभीर्याने पाहण्यास सुरुवात केली असून आता फक्त बांधकाम करणाऱ्यांवरच नव्हे, तर त्या कामात सहभागी असलेल्या अधिकारी, कर्मचारी यांच्यावरही कारवाई होणार आहे. अलीकडील सुनावणीत बॉम्बे हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालयाने ठाणे महापालिकेला तीव्र प्रतिसाद दिला. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठाने महापालिकेवर प्रश्न उपस्थित करत म्हटले की वर्षानुवर्षे बेकायदा बांधकामे वाढत गेली, पण आपण त्याकडे डोळेझाक का केले? खऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांच्या नावासकट तपशील द्या, अन्यथा कारवाई अमुक्या राहणार नाही, असा स्पष्ट निर्देश दिले. विशेषतः पातलीपाडा आणि कोलशेत येथील गायरान आणि वनजमिनीवर भूमाफियांच्या मदतीने मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामे झाली आहेत. हे बांधकाम फक्त कंदलं उभारण्यापुरते मर्यादित नव्हती, पण अनेकांनी त्या झोपड्यांमध्ये किंवा फ्लॅट्समध्ये राहत असल्याचा दावा केला. न्यायालयाने हे पाहून आश्चर्य व्यक्त केले की पंधरा वर्षापूर्वी काही शेकड्यांवर बंदिस्त बांधकामे होती, पण आता त्यांची संख्या पंधरा पटीने वाढून दीड हजारपर्यंत कशी आणि ही वाढ अधिकाऱ्यांच्या लक्षाखाली कशी वाढू शकली? या पार्श्वभूमीवर महापालिकेने गत काही महिन्यांमध्ये अवैध बांधकामांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. गेल्या जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एकाच मोहिमेत दोनशे चौसष्ट बेकायदा बांधकामे नोंद झाली. यापैकी एकशे अठ्ठ्याण्णव इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या, तर इतरांमधील वाढ व विस्तारांचे भाग हटवण्यात आले. त्यासाठी एकाच वेळी पन्नासपेक्षा अधिक एफ आय आर दाखल करण्यात आल्या. पण फक्त इमारती हटवण्यापुरतं काम पुरेसं नाही. न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे या प्रकारात भाग घेणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कडक कारवाई होणे आवश्यक आहे. याच दृष्टीने महापालिकेने आता प्रत्येक प्रभागातील बीट मुकादम, मार्शल तसेच सहाय्यक आयुक्त इतक्या पदांवर असलेल्या अधिकाऱ्यांना बांधकामे, अतिक्रमणे या सर्वांचा रोजचा तपशील नोंदवण्यास सांगितले आहे. जर वेळेवर कारवाई नाही झाली किंवा माहिती दडली गेली तर त्या अधिकाऱ्यांवर देखील विधिक कारवाई होणार असल्याची दखल घेतली आहे. त्याचबरोबर महापालिकेने आता बेकायदा बांधकामांविरोधात आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेतला आहे. नागरिकांना मोबाईल ॲप किंवा व्हॉट्सॲप चॅटबॉटच्या माध्यमातून बेकायदा बांधकामाची तक्रार करता येणार आहे. तक्रारीतील लोकांनी दिलेली माहिती जागेचे गुगल नकाशा संदर्भाद्वारे संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोहोचेल आणि कायदेशीर प्रक्रियाही तत्काळ सुरू होईल. ही व्यवस्था पारदर्शक आणि जबाबदारी निश्चित करणारी ठरेल अशी अपेक्षा आहे. हा निर्णय फक्त ठाणेकरांसाठीच नाही, हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक संदेश आहे. भ्रष्टाचार, भूमाफिया, अतिक्रमण आणि प्रशासनातील भ्रष्ट व्यवहार हा सामाजिक विष आहे. जर न्यायालय आणि प्रशासन दोघांनीही ठोस पावले उचलली तरच आपले शहर सुरक्षित, नियोजनबद्ध आणि कायदेशीर होऊ शकते. नागरिकांनीही सजग राहावे, अनधिकृत बांधकामाची तक्रार करावी आणि कायद्याच्या बाजूने उभे राहावे. जर तुम्ही ठाण्यात राहता किंवा अशा प्रकारच्या बनावट बांधकामांमुळे त्रस्त असाल तर तुमचा आवाज उठवा. तुमच्या जागांवर गावरान जमीन, हरितपट्टा किंवा सामायिक पाड्यांवर अनधिकृत बांधकामे उभी करता येऊ नयेत. चला, एकत्र येऊन आपल्या शहराच्या हक्कासाठी लढू.